सोलापूर जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत सोलापूर आणि माढा या दोन लोकसभांच्या जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे कालावधी सुरू झालेला आहे. या अनुषंगाने माढा लोकसभेसाठी मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच श्रीरामचंद्र मायप्पा घोटकुडे यांनी देखील 43 माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज अर्ज दाखल केला आहे. दरम्यान संत बाळूमामा यांच्या पारंपरिक वेशभूषेत आलेले उमेदवार घोटकुडे यांनी प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही लढाई सुरू केली असून धनगर समाजाला न्याय मिळवून देण्याचे कार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
2 नंबरचा असणारा धनगर समाज, या धनगर समाजाला संसदेचं प्रतिनिधित्व अजून मिळालेलं नाही आहे. म्हणून मी एक त्या समाजाचा बांधव म्हणून आणि या महाराष्ट्रात या माढा लोकसभेत 50% पेक्षा जास्त धनगर समाजाचं मतदान असताना आम्हाला प्रतिनिधित्व मिळत नाही. म्हणून मी पारंपरिक वेशेत एक धनगर समाजाच्या आमच्या ह्याच्यातून मीडियाला आणि प्रस्थापितांना सांगू इच्छितो की हा धनगर समाज या काठी आणि या गोंगड्याची काय ताकद आहे हे तुम्हाला इथनं पुढच्या काळात दाखवून देईल.
काय असेल आपला जाहीरनामा, काय आहे नेमकं मागणी?
जे काय आरोग्य असेल, बेरोजगारी असेल, युवकांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
आज माढा लोकसभा याची उमेदवारी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेबांना तिसऱ्या आघाडीनं दिलेला आहे. ही आघाडी गोरगरिबांची आहे, ही आघाडी शेतकऱ्यांची आहे, ही आघाडी मजुरांची आहे आणि ही आघाडी प्रस्थापितांचं माढा मतदारसंघाचं डिपॉझिट जप्त करण्यासाठी ही आघाडी आहे. ही नुसती आघाडी नाही, ही गोरगरिबांनी वंचितांनी एका ठिकाणी येऊन एका विचारानं केलेली आघाडी आहे. अरे आज कोट रुपये असतील, 20 कोट असतील, तुमच्याकडे पैसे असतील तरच तुम्हाला तिकीट दिलं जातं. हे मोडीत करण्यासाठी ही तिसरी आघाडी आहे. आणि म्हणून इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेबांना धनगर समाजाचा एक आमचा बहुजन समाजाचा वंचित समाजाचा.